नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत. आणि आपला पहिला का टार्गेट म्हणजे चहावर फुरकी माराय. मस्तपैकी चहावर फुरकी मारत होतो आणि पप्पा कसे उभा राहून सब बातम्या ऐकत होते. तेवढंच काय तर पप्पा लिफ्टमध्ये सुद्धा नुसतं मोबाईल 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 बातम्याच ऐकत होते. म्हणलं आज लय दिवसातून आले तर बोलते माझ्यासोबत. तर आमचा वॉचमॅन बघा माझ्याशी मजाक करतोय. तसंच मी नाही का सेल्फ मारला की तसा बंगाट निघालोय बघा. कारण नाही का आज मला लय लय उशीर झाला होता दुकानात जायला, त्यामुळे मी फटाफट फटाफट पण गाडी पळत होतो. तसंच नाही का रोड खराब होती तरी नाही का तेव्हा कसं गाडी तू काढतो खड्ड्या बिड्ड्यातून आणि तसंच मी दुकानात पोहोचलो. आणि दुकानात जवळ आलो की डायरेक्ट आपली मशीन गन घेतली, धाड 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 हवा मारल्या. मग मशनी एकदम चकाचक पुसत घेतलं एकदम मस्तपैकी. आपल्या म्हणलं मशनी एकदम चकाचक पुसायला. मग नाही का थोडासा टाइमपास केला. मग आपली बॅटरी घेतली आणि आज तिला चार्जिंगला द्यायची होती. मग तसंच आपण गाडीला सेल्फ मारला की तसा एरियातून लेफ्ट मारून नाही का डायरेक्ट निघालो बघा. ला राय निघालो की नाही का म्हणलं रोड बंद आहे पुढं पुढं बघ काय झालं रोड तर कळत नाही काय नाही, सारखा बंदच असतो इथून रोड. मग युटर्न मारला, युटर्न मारला की तसंच नाही का गल्ली बोळातून घुसत निघालो बघा. आपलं कामच आहे गल्ली बोळांनी घुसणं. आपल्याला चांगला रोड पचत नाही आणि गल्ली बोळांनी जायलाच लागतं आपल्याला, त्याशिवाय मजा येत नाही. तसंच नाही का थोडंसं पुढं गेलं की बघा हे रिक्षावाल्याने रिक्षा बी कुठं लावला आणि तसंच नाही का रॉंग साईड मारून नाही का बॅटरी चार्जिंगला जायला निघालो बघा. बॅटरी चार्जिंग लावायला निघालो की बघा इथे ॲक्सिडेंट झाला होता. मग ॲक्सिडेंट बघितला तर बॅटरी चार्जिंगवाल्यापाशी आलो तर त्याला बोलतो काय तर ह्या बॅटरीला चार्जिंग करायला दीडशे रुपये लागते. म्हणलं काय पागल बिगल झालास का म्हणलं, दीडशे असतात का या बॅटरीला चार्जिंग करायला? ना म्हणतो तुझी करणे के कर नाही तर मत कर. मी बोलला मला नाही करायची तुझ्या इथं बॅटरी चार्जिंग. मग त्यांनी नाही का मीटर बिटर लावलं आणि चेक केलं तर बॅटरी म्हणतो लय देड आहे, तुला चार्जिंग करायच लागेल. नाही म्हणलं मला दीडशे रुपयात करायचं. मग बॅटरी उचलली मस्तपैकी आपल्या गाडीवर टाकले आणि डायरेक्ट पंपावर गेलो. पहिलं पेट्रोल टाकलं बघा. पहिलं पंपावर गेलो की नाही का पंपावर पोचताना सुद्धा नाही का ट्रॅफिक लागली होती तिथं पंपावर नाही का निघालो बघा मी. आणि पोहोचलो की नाही का तिथं गाडी लावली की नाही का त्याला म्हणलं बाबा टाक पेट्रोल. त्यांनी लगेच नाही का हे घ्या बाबा शंभर रुपयाचं पेट्रोल टाकलं आणि तसाच निघालो बघा. तसाच निघालो की नाही का पुढं गेलो की नाही का बॅटरीवाल्याकडे जायचा विचार केला. आता आता म्हणलं थांबायचं नाही, पेट्रोल टाकलं आता डायरेक्ट बॅटरीवाल्याकडे निघायचं. मग बॅटरीवाल्याकडे निघालो मग मस्तपैकी आणि नाही का त्यांनी ढाकण लावलं आणि तसंच बॅटरीवाल्याकडे निघालो बघा. तर सेल्फ मारतो बघा, सेल्फ मारला की नाही का बॅटरीवाल्याकडे चाललो बघा. तर बॅटरीवाल्याकडे गेलो की त्याला म्हणलं भाई ह्याचे पैसे किती होते? ते म्हणला काही चिंता करू नका, तुमची बॅटरी मी शंभर रुपये चार्ज करून देतो. मन खुश झालं. मग बॅटरी चार्जिंगला दिली आणि घ दुकानात आलो. दुकानात आलो की काम यायला चालू झालं. मग काम करत आपण नाही का मला ताप सर्दी असा वैताग आला ना, पूर्ण डोकं बिकं सगळं आता झोपावं वाटत होतं, पण काय करा, काम आपल्या जीवाचं आहे ना, त्यामुळे काम करणं भागच आहे. मग माझी बहीण आली, ती म्हणली मला घरी सोड. हो के म्हणलं घरी सोडतो, चल म्हणलं फटाफट चल. मग माझ्या बहिणीला नाही का तिच्या घरी सोडलं. बहिणी सोडलं की सोडलं की ती भाची बोलायला लागली, चला मला नाही का ट्युशनला सोडा. मग तिला बी घेऊन नाही का तसं ट्युशनला निघालो. ट्युशन डायरेक्ट दुकानात होतं, आमचे गाववाले आले ते पप्पांनी त्यांनी नाही का मस्त गप्पा मारल्या. मग त्यांना बी नाही का त्यांच्या घरापर्यंत सोडलं बघा. आम्ही त्यांच्या घरापाशी गाडी लावली इथं आणि त्यांना म्हणलं जा आता म्हणलं घरी. त्यांना जेवायला आले नाहीत आमच्यासोबत, म्हणलं रुसलोच आम्ही पण. मग मी आमच्या घरी निघालो. घरी निघालो की एरियामध्ये पोहोचलो, म्हणजे आपल्या बिल्डिंगमध्ये पोहोचलो की बघा कसे पतंग उडवायला चालू केलं. हो का, हे आमच्या बिल्डिंगचे संतोषभाई हे कसे पतंग उडवतात. तेवढंच काय तर ते उडता उडता त्यांची पतंग अडकली तर असे हैराण झाले ना पतंग काढायला, काय सांगा. तसेच पुरुष मित्रमंडळ नाही का असे गप्पा मारित होते तर एकमेकाला मकर संक्रांती. मग आपल्या घरी आलो. घरी आलो की बघा मस्त पोळ्या आणि गुळवणी ताव दिला बघा एकदम मस्तपैकी. आणि ताव देऊन डायरेक्ट झोपलं की डायरेक्ट नाही का म्हणलं चार वाजता उठलो की नाही का उठून फ्रेश बिश झालो आणि दुकानात निघालो. दुकानात निघालो की नाही का फोन आला, या हो लवकर या, आमचे कपडे न्यायचे आहेत. म्हणलं आलोच. मग इथं बघा ट्रॅफिक बिफिक लागायला लागली. आणि मग म्हणलं अशीच गाडी पळत पळत आपल्या दुकानापाशी थांबवली. थांबवली की मग नाही का मस्त म्हणजे नाही का झोप झाली नाही आणि तापीने आणि एवढी हालत खराब झाली ना तुम्हाला काय सांगा, ताप सर्दी ह्याने आता वाटतं मरावं, पण काय करणार नाही आपल्या मरणे. मग थोडं थोडं काम यायला डबल चालू झालं संध्याकाळच्या टायमाला. मग तापीने आणि ह्यांनी नाही का हैराण झालेलो ना, आणि काम काय उरकत नव्हतं, अजून कामच येत होतं बघा, अजून कामच येत होतं. म्हणून आपण म्हणलं हार नाही मानायची, आयुष्यात हार नाही मागायची, कुठं मानायची पण हार आयुष्यात नाही मानायची. मग आपल्या कामावर असा फोकस केला ना, सगळं काम संपलं, काही झालं. म्हणलं आता अजून तब्येत डाऊन तर झालेली आपली, ताप तर आलेली आहे, सर्दी बी झालेली, तर म्हणलं आता घाबरायचं नाही, झोपायचं नाही, आता डायरेक्ट आपलं घरी निघायचं. मग आपण एका मस्तपैकी नाही का गाडी सेल्फ मारला आणि घरी निघालो. पप्पा सायकलीवर गेलते. मग ह्या टेलरपाशी गेलो, हिसाब हिसाब केला, मग पैसे घेतले. मग तसंच बाजारातून झालं बघा, बाजार किती सुनसान झाला. म्हणजे अकरा वाजता मी घरी निघालो बघा. दुखलं तरी धंद्यावाल्या माणसाला आराम भेटत नाही, शेवटी नाही का त्याला अकरा वाजताच घरी जायला लागतं, सकाळी दहाला उघडलं तरी. मग तसाच मी नाही का घरी निघालो बघा. घरी निघालो की नाही का राईट मारला की आपल्या बिल्डिंगमध्ये घुसलं बघा. बिल्डिंगमध्ये घुसलं की डायरेक्ट गाडी म्हणलं आता थांबायचं नाही, डायरेक्ट पार्किंगलाच लागली पाहिजे. मग पार्किंगला लागली, मग आपण मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं आणि एवढं मन प्रसन्न झालं ना तुम्हाला सांगतो, लय चेहरे एक स्माईलच आली, एकदम मस्त वाटायला लागलं. आता म्हणलं हार नाही मानायची, डायरेक्ट जाऊन जेवण करायचं आणि झोपायचं. मग तुम्हाला आपण आज इथंच थांबू. आपली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपली व्हिडिओ अशीच बघत राहा. आणि.